शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, हा धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर, पाजुनी पाणी दुष्ट मुगला,
पाजुनी पाणी दुष्ट मुगला, पाजुनी पाणी दुष्ट मुगला.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी,
कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी.
आधी नमन करीतो भगवती माया सरस्वती, द्यावी मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणा,
वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा.
कोशनी वर द्यावा कवनात, पालवे शाहीर गाते इतिहास जी जी जी,
पालवे शाहीर गाते इतिहास जी जी जी, पालवे शाहीर गाते इतिहास जी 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 जी.
मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणा, महाराष्ट्र भूच्या चरणा. धन्य ती जिजा माऊली जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. या माऊलीला शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीने पाजवलं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळा वर्षी राजानं तोरणाला तोरण बांधलं, मर्दा मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे, हा सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर,
वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर.
सोळा वर्षाचा होता भादर, असा शिव छत्रपती हळणार जी जी जी, असा शिव
छत्रपती हळणार जी जी जी, असा शिव छत्रपती हळणार जी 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 जी.
आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं धपक्यात मांडलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हम लाएंगे शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. मग खान निघाला. मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला आणि तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा सांभाळ वाजवायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं. खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार की आपण शिवाजीला धरणार कधी. पलीकडे गडावरती जिजाऊ मासहित त्या जगदंबेला प्रार्थना करतायत की जगदंबे, ती स्वामिनी स्फूर्ती दे ग शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धावा हा केला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जातंय जगदंबे, त्याला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडच्या पायथ्याशी. मग राजाची आणि त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल? कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपटार गावी मानाला, वार कट्टारी कदन केला, मातीवर घाव माताला, राजांना डाव वळतीला, मग नखन केलं वाराला, फाडील त्याच्या उदराला, कोथळा बाहेर काढला. बघतिया म्हणून खान तो तोडी मानाला जी जी जी, तोडी मानाला जी जी, तोडी मानाला जी जी जी. बघतिया म्हणून खान तो तोडी मानाला जी जी जी, तोडी मानाला जी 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 जी, मानाला जी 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 जी. जाणून अशा समयाला सय्यद बंडला त्याचा वक्ताला, शोभावरती वार करण्याला रोखून हात उचलला. जीवा महाला होता बाजूला, संपूर्ण वार त्याला केला, हातात तुटून पडला बाजूला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी जी जी. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धनश्री पालवे शाहीर आ धनश्री पालवे शाहीर, साधने कर गुरु मम थोर, देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार. पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्यात रंग भरणार जी जी जी, म्हणून पोवाड्यात रंग भरणार जी जी जी, म्हणून पोवाड्यात रंग भरणार जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की.